नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भारत भीमराव पाटील, अ, मुक्काम पोस्ट कुची, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. अ, माझी वडिलोपार्जित शेती आहे. वडील शेती करतात, मी शेतीत त्यांना मदत करतो. आणि लास्ट टाईम ज्या वेळेला जास्त पावसामुळे गोळीगड होण्याचे चान्सेस होते त्यावेळेला जे एफ सी ॲग्रोटेक कंपनीच्या Ciaz या प्रोडक्टबद्दल माहिती मिळाली, आपण ते वापरलं. एक खुश रिझल्ट आले, गोळीगड काय झाले नाहीत, चांगल्या पद्धतीनं अ, घडांची सेट झाले आणि त्यांना चांगला हिरवागारपणा पण आला. त्यानंतर त्यांनी त्यांच्याच कंपनीचं प्रोडक्ट Alkaizer तुम्ही वापरून बघा म्हणून सांगितलं. त्याची ते हायली कॉन्सन्ट्रेटेड सीवीड आहे, त्यामुळं ते पेशी झाडामधील ॲक्टिव्ह करायचं काम करतं आणि चांगल्या पद्धतीनं अ, घडामध्ये पाकळी सुटणे किंवा घडाची सेट होणे किंवा घडाची लांबी वाढणे यासाठी चांगल्या पद्धतीने मदत होते. आणि हे हायली कॉन्सन्ट्रेटेड चांगल्या क्वालिटीचं सीवीडचं सीवीड असल्यामुळे मला तिचा चांगला असा फायदा झाला आणि घडांची लांबी त्यावर चांगली वाढली. धन्यवाद.